मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग जाम, ऑइल टँकर पलटल्याने वाहनांच्या लागल्या लांब रांगा. दुसऱ्या दिवशीही पुणे मुंबई एक्सप्रेसवे हायवेवर वाहनांची संख्या वाढली. सलग सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर जड आणि अवजड वाहनांना दुपारी 12 पर्यंत बंदी. जुना पुणे मुंबई महामार्गावरील बोरघाटात मेकॅनिक पॉईंट जवळ ऑइल can ट्रकमधून पलटी झाल्याने IRB यंत्रणा व अपघातग्रस्तांच्या टीमने ट्रक व कॅन सुरक्षित हलवून रस्त्यावर माती टाकून रस्ता क्लिअर केला. त्यामुळे थोड्या प्रमाणात बोरघाटात वाहतूक कोंडी सुटली असली तरी धीम्या गतीने वाहतूक सुरू आहे. या ऑइलमुळे अनेक वाहने घसरली होती. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर होणाऱ्या मोठ्या प्रमाणावर वाहतुकीला नियंत्रणात आणण्याकरिता वाहतूक विभागाने पावले उचलली आहेत. नाताळच्या सुट्ट्या आल्याने मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर कारच्या संख्येत मोठी वाढ होती. यावेळी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आज दिनांक 24 व सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 6 ते दुपारी 12 पर्यंत जड व अवजड वाहनांना पुणे वाहिनीवर बंदी करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे वाहतूक अपर पोलीस महासंचालक डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. नाताळ सणानिमित्त शाळा व महाविद्यालय, सरकारी कार्यालय यांना सलग 3 दिवस सुट्ट्या आल्यात. त्यामुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर कारच्या संख्येत लक्षणीय वाढ होणार आहे. सलग सुट्टी आल्यानंतर घाटामधील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी घाट सुरू होण्यापूर्वी जड अवजड वाहनांना थांबवण्यात येते व वाहतूक कोंडी संपल्यानंतर जड अवजड वाहने मार्गस्थ करण्यात येतात. मागील वाहतूक कोंडींची परीक्षण केले असता जड अवजड वाहने व कार हे सकाळी 6 ते दुपारी 12 या वेळेत एकत्र आल्यानंतर वाहतूक कोंडी होते. तरी सर्व जड अवजड वाहन मालक, चालक संघटना यांना वाहतूक पोलिसांनी आवाहन केलंय की या 3 दिवशी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे वाहिनीवरील प्रवास दुपारी 12 वाजल्यानंतर सुरू केल्यास आपला प्रवास सुरक्षित व सोयीस्कर होण्यास मदत होईल. तसेच वाहतूक कोंडीमुळे सदर वाहनांचे क्लच प्लेट जाणे, इंजिनचे काम निघणे इत्यादी समस्या टळू शकेल. तसेच इंधन व वेळेची बचत देखील होईल.